श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? सिद्ध व नामधारक याच्या संवादातून गुरुचरित्र ग्रंथ उलगडत जातो. सिद्ध म्हणजे श्री नृसिंह सरस्वती व नामधारक म्हणजे सरस्वती गंगाधर. संप्रदायाची दृढ श्रद्धा आहे. या संदर्भात एक पुरावा असा की गंगाधराचा पुत्र सरस्वती प्रपंचाच त्याग करून मन शांतीच्या शोधासाठी गाणगापूरच्या दिशेने निघाला. पाय थकल्यावर तो एका वृक्षाखाली निद्राधीन झाला. तेव्हा त्याला एका दिव्य तेजोमूर्तीचे दर्शन स्वप्नात घडले. तो जागा झाला व स्वप्नातील मूर्तीचे ध्यान करीत पुढे जाऊ लागला. सिद्धनाळ नामकची मूर्ती त्याने स्वप्नात पाहिली होती तीच प्रत्यक्ष भेटली. नंतर तिने त्याला भीमा अमरजा संगमावर आणून कथा सांगण्यास सुरुवात केली. ही घटना शके चौदाशे नव्वद मध्ये घडली. याचा अर्थ असा की तब्बल एकशे दहा वर्षांनी महाराज पुन्हा सिद्धाच्या रूपात अवतीर्ण झाले. भीमा अमरजा संगमावरील एक महिन्याच्या वास्तव्यात सिद्ध व नामधारकांच्या संवादातून गुरुचरित्र लिहिले गेले. श्री गुरुचरित्रात ग्रंथात ही उपासना तीन प्रकारे करता येईल असे चरित्रकार सरस्वती गंगाधर यांनी नमूद केले आहे. अंतःकरण असता पवित्र सदा वाचावे गुरुचरित्र, सौख्य होम परम. दुसरा प्रकार सांगेन. सप्ताह वाचावयाची पद्धती तुझ सांगो यथास्थिती, शुचिर्भूत होवोनी शास्त्ररीती सप्ताह करिता बहुपुण्य, दिनशुद्धी बरवी पाहून आवश्यक स्नान संध्यादिक करून पुस्तक वाचावयाचे स्थान रंगविल्याही शोभा करावी. देशकालही संकल्प करून पुस्तकरूपी श्रीगुरूचे पूजन यथोपचारे करून ब्राह्मणासही पूजावे. प्रथम दिवसापासून बैसावया असावे एकस्थान, अतत्वार्थ भाषणी धरावे मौन, कामादी नियम राखावे दीप असावे शोभायमान, देव ब्राह्मण वडल वंदून पूर्वोत्तर मुख करून वाचती प्रारंभ करावा. नवसंख्या अध्याय प्रथम दिनी, एकविंशती पर्यंत द्वितीय दिनी, एकोणत्रिशन तृतीय दिनी, चतुर्थी दिनी पंचतीस अडतीस पर्यंत पाचवे दिन, त्रेचाळीसवरी सहावे दिनी, सप्तमी बावन्न वाचोनी अवतरणिका वाचावी. अशी सप्ताह पद्धती ते सांगतात. नंतर उत्तरपूजा करून उपहार करावा. रात्री भूमीवर झोपावे. ब्राह्मण सुवासिनीस भोजन दक्षिणा द्यावी, त्यांना संतुष्ट करावे असेही प्रतिपाद दिले आहे. तिसरा प्रकार धर्म अर्थ पुस्तक लिहिता सर्वसिद्ध म्हणजेच लेखन स्वरूपात सेवा करावी. सदा वाचावे गुरुचरित्र या ओवीचे दोन अर्थ आहेत. सदा म्हणजे नित्याने वा दररोज आणि सदा म्हणजे सप्ताह पद्धतीने सदैव. दररोज वाचताना एक फायदा होतो. प्रसंग अध्याय बावीस. गुरुचरित्र कथा प्रसंग अध्याय बावीस ओवी अठ्ठेचाळीस. पारायणाची फलश्रुती. कोणतीही उपासना ही काहीतरी प्राप्त व्हावे अशा इच्छेनेच बहुधा केली जाते. तसेच उपासनेचे फळ हे निश्चितपणे मिळते असे अभिवचन ग्रंथात दिलेले असतेच. तुम्ही आम्ही सर्व प्रापंचिक माणसे आहोत. प्रपंच म्हटला की सुख दुःख आलेच. मग सुखप्राप्ती व्हावी आणि दुःख निवृत्ती व्हावी ही सर्वाचीच अपेक्षा असते. तसेच पारायण सेवेने देवदर्शन घडावे अशीही मनशा असते. आपण राहतो ती वास्तू आपणास लाभ आनंद देणारी असावी असेही प्रत्येकास वाटत असते.
या सर्व गोष्टी ग्रंथपठण पारायण सेवेने प्राप्त होऊ शकतात. दासबोध, तुकारामांची गाथा, ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी, एकनाथांचे भागवत अशा विविध ग्रंथाच्या पारायण सेवेने भक्तांना त्यायोगे फलप्राप्ती होतच असते. श्री गुरुचरित्र ग्रंथातही फलश्रुती सांगितली गेली आहे. तर ती अशी एक त्रिपदा गायत्री मंत्राचे पठण एकशे आठ मण्यांची माळ किंवा त्यापर्यंत जप करावे, तसेच गुरुचरित्र वाचावे. त्रिपदा गायत्री मंत्र असा: ओम भू ओम भू ओम स्व मह ओम जन तप सत्यम. एक. ओम तत्सवितुर्वरेण्य भर्गोदेवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्. ओम. दोन. ओम आपोज्योतिरसोमृतम ब्रह्मभूर्भव स्वरौम ओम विष्णवे नमः. तीन. मनोकामना तर पूर्ण होताच, पण दत्तदर्शन घडून व्यक्ती वा वास्तू यांतील बाधाही नाहीशी होते. दर्शन कसे घडते? तर सप्ताह काळात वा सप्ताहाचे शेवटी, तसेच ग्रंथ पठण, श्रवण, लेखन याद्वारेही पारायण पूर्ण झाले की बहुधा नैवेद्याचे वेळी किंवा समाप्ती समयी दत्तगुरू कोणत्या ना कोणत्या वेशात येऊन जातात. चाहुल वा सुगंध या स्वरूपातही त्यांचे अस्तित्व कळून येते. त्यामुळे आपण मन, बुद्धी, शरीर यासहित अपार श्रद्धेने व उत्कट भावाने त्यांचे ध्यान अनुसंधान करावे. तसेच बाधानिरसनही होते. ग्रंथकाराने म्हटले आहे की जे जे जन भक्ती करीती त्यासी येईल आमुची प्रचिती, मन कामना पावती त्वरिती, निश्चयवाक्य असे आमुचे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन, भूतप्रेतादी बाधा निरसन होवोनी सौख्य होतसे. या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ सात दिवसांच्या सप्ताहातच किंवा तीन दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. सप्ताह पद्धती: पहिला दिवस एक ते नऊ अध्याय, दुसरा दिवस दहा ते एकवीस अध्याय, तिसरा दिवस बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथा दिवस तीस ते पस्तीस अध्याय, पाचवा दिवस छत्तीस ते अडतीस अध्याय, सहावा दिवस एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय, सातवा दिवस चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय. श्री गुरुचरित्र पारायण असे करावे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदा इतकाच मान्यता पावलेला आहे. इसवी सनाच्या चौदाव्या शतकात नृसिंह सरस्वती यांचा दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्रीगुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला. श्री गुरूंच्या चारित्र्यासारखा अलौकिक विषय व परंपरेचा वारसा लाभलेला श्री गुरुकृपासंपन्न सिद्धानुभवी लेखक असा योग जुळून आल्यामुळे या समग्र ग्रंथास सिद्धमंत्राचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची विशिष्ट पद्धती आहे, त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे असे स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून हमा ग्रंथाचे वाचन करावे वैविध्यपूर्ण. अशा संकल्पपूर्ततेसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. त्या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचा सामान्य संकेत व नियम पुढीलप्रमाणे आहेत. अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचा सामान्य संकेत व नियम. एक, वाचन हे नेहमी एकालयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. दोन, चित्त अक्षरातून व्यक्त होणार या अर्थाकडे असावे. तीन, वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख व उत्तराभिमुखच बसावे. चार, वाचनासाठी ठरविक वेळ, ठरविक दिशा व ठरविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव हमात बदल होऊ देऊ नये. पाच, श्री दत्तात्रयांची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व तीत श्री दत्तात्रयांना आवाहन करावे. सहा, सप्ताहकालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. सात, वाचन शुचिर्भूतपणाने व सोवळ्यानेच करावे. आठ, सप्ताहात केवळ हविषान घ्यावे. हविषान म्हणजे दुधभात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज. साखर घ्यावी. गूळ खाऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप, साखर घेता येते. नऊ, रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर अथवा पांढ या धाबळीवर झोपावे. दहा, झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीचा दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणार यांचा अनुभव आहे. अकरा, वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुस याशी बोलू नये. बारा, सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्रीगुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस होय. तेरा, सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. चौदा, महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती. गुरुचरित्रातील फलश्रुती ऐकण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये Shree Swami Samarth आणि श्री गुरुदेव दत्त न्यायला विसरू नका. अध्याय एक, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दोन, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तीन, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चार, स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाच, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहा, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सात, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठ, बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नऊ, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरा, वाच दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बारा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय तेरा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदा, प्राणघातक गंडातरापासून स्वरक्षण लाभते. अध्याय पंधरा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळा आदरणीयची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरा ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय एकोणीस भाग्यवृद्धी होते. सद्गुरूंचा लाभ होतो. त्रिस्थळी यातर्पुण्य लाभते. श्री गुरुचरित्रातील अध्यायातील फलश्रुती. गुरुचरित्र कथा प्रसंग अध्याय वीस ओवी पाचवी. अध्याय वीस गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी वो गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय एकवीस मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय बावीस वांझपण दूर होते. बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय तेवीस पिशाचबाधा नष्ट होते. राजमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीस भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीस अपात लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीस शत्रू निशभ्रम होऊन शरण होतात. अध्याय सत्तावीस गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्वानाचा छळ दोषांची निवृत्ती. अध्याय अठ्ठावीस वाईट कर्माचे दोष दूत होतात. सप्तथ सापडतो. अध्याय एकोणतीस स्त्रीछल दोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तीस कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते. सौभाग्यवृद्धी होते. अध्याय एकतीस पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय बत्तीस वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहत्तीस वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सदगती लाभते. अध्याय चौतीस प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय पस्तीस हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीस चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदतीस मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मा प्राप्ती होते. अध्याय अडतीस निदा करणारे शरण येतात. अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीस सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीस सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीस विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीस गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची ची प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीस मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो. गुरुनिष्ठ सफल होते. बुद्धी वाढते. अध्याय सेहेचाळीस चिंताची स्थिरता लाभते. ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते. विघ्ने टळते. अध्याय एकोणपन्नास तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो. सर्व पापांचे समान होते. अध्याय पन्नास ग्राथी रोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एक्कावन्न सुखसमृद्धी व अंतिमोक्ष प्राप्ती होते. अध्याय बावन्न श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछी मनिआर्थ त्वरित होय साध्यंत. गुरुचरित्र ऐकता. गुरुचरित्र आणि दत्त महात्म्य हे दत्त संप्रदायातील दोन मुख्य ग्रंथ.
मंत्रसिद्ध आणि लगेच प्रचिती देणारे. पण दत्तभक्ती ही दुर्लभ असल्याने ह्याच्या वाचनाचे आणि मननाचे भाग्य फार थोड्या जणांना लाभते. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ कोणत्याही कामनेशिवाय कायम वाचनात असावा. अगदीच नाही तर नित्य पाच ओव्या तरी चुकवू नयेत असे थोरले महाराज म्हणत असत. पाहायला गेल तर एक मंत्रसिद्ध ग्रंथ आणि दुसऱ्या बाजूने पाहताच आपली संपूर्ण आचारसंहिता. प्रत्येक अध्याय अत्यंत मृदू आणि संयम, नीतिमत्तेची पराकाष्ठा असलेला.